उंब्रज तालुका कराड येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गणेश उत्सव मंडळांची बैठक आज मंगळवारी संपन्न झाली. या बैठकीत कराडच्या नूतन पोलीस उपअधीक्षक राजश्री पाटील यांनी उपस्थित राहून गणेश मंडळांना मार्गदर्शन केले. गणेश उत्सव 2025च्या अनुषंगाने त्यांनी मार्गदर्शन करताना गणेश मंडळांनी नियमावलींचे पालन करावे असे आवाहन केले. या बैठकीला विविध गणेश मंडळांचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच व विविध पदाधिकारी उपस्थित होते. कराडचे नायब तहसीलदार राठोड तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक रमेश ठाणेकर यावेळी उपस्थित होते.
मंडळाकडे परवानगी आहे, कोणत्या मंडळाकडे परवानगी नाही याची खातरजमा सर्व पोलीस पाटील करतील. आपल्या गावातील 5 मंडळ असतील, 6 मंडळ असतील, त्यांच्या प्रमुखांचे आणि त्या सभासदांचे नंबर याची यादी आपल्याकडे असली पाहिजे. सभासदांची आणि प्रमुखांची यादी त्यांच्या सहीनुसार घेतली तर आपल्याला उद्या एखादा अनुचित प्रकार घडला तर जबाबदारी निश्चित करताना ती कामाला येईल. त्याच्यामुळं मंडळाच्या प्रमुखांकडून त्यांच्यामध्ये ॲक्टिव्ह जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नाव, मोबाईल नंबर याची यादी प्रमुखांच्या सहीनं घेणे, म्हणजे जर मंडळाकडून कोणताही अनुचित प्रकार घडला तर त्याबाबतची जबाबदारी आपण त्या यादीतील व्यक्तींवरती फिक्स करणार आहे. आपला पोलीस पाटील ग्रुप असेलच ना, पोलीस स्टेशनचा जो पोलीस पाटील ग्रुप आहे त्याच्यावरती पण आपण ही माहिती टाकू शकता. मलाही त्या ग्रुपमध्ये ॲड करा, API भोरे साहेबांना सांगतेय. त्यानंतर जे मंडळ आहेत त्यांच्यासाठी आमचे API Bore साहेब आणि नायब तहसीलदार राठोड साहेब त्यांनी ज्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत त्या व्यतिरिक्त काही सूचना आम्हाला वाटल्या तर आम्ही त्या भेटीदरम्यान देणार आहोत. पुन्हा एकदा क्लिअर करते, पहिली सूचना मंडळासाठी आहे ती म्हणजे तुमचे जे काही मंडळाचे मंडप असतील ते कुठेही रस्त्यात येता कामा नयेत. तुमच्या गावातली वाहतूक किंवा परगावातून येणाऱ्या लोकांची वाहतूक त्याच्यामुळं विस्कळीत होता कामा नये. अगदीच अडचणीची जागा आहे आणि पर्यायी रस्ता आहे तरच पोलीस पाटलांच्या संमतीने तुम्ही तो एखादा मंडप त्या ठिकाणी उभा करू शकता. मंडप उभा करताना त्याचं जे छत असेल ते अजून काही पावसाळा गेलेला नाही, कोणत्याही वेळी पाऊस येतोय, त्याच्यामुळं मंडपाचं छत जे असेल ते पत्र्याचं असेल तर मूर्तीची आपण गॅरंटी घेऊ शकतो. अदरवाईज पाऊस आला मग मूर्तीवरती कुठंतरी ताडपदरी टाका, मग त्याच्यात मूर्तीची अवहेलना होईल, असं काही करू नका. त्याच्यानंतर भोरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रयत्न करा 100% की CCTV लावता येतील. फार काही कॉस्ट नसते, 5-10 हजाराचे. तुमचा फक्त फ्रंट साईड जरी मंडळाचा त्या CCTVकडून कव्हर झाला तरी पण उद्या मूर्तीची कुणी विटंबना केली तर आपल्याला ती व्यक्ती पटकन शोधता येईल. आणि CCTV सोबत पुरेशी लाईट व्यवस्था तिथं असली पाहिजे. पुन्हा दर्शनाला येताना मिरवणुकीच्या दिवशी कुठेतरी एखादा चैन चोर येतो आणि तो आपल्याला लोकेट करता येत नाही. कोण येऊन गेलं गावातल्या व्यतिरिक्त हे आपल्याला CCTVमधून समजू शकतं. त्याच्यामुळं लाईट व्यवस्था आणि CCTVची व्यवस्था याची खातरजमा मंडळांनी करायची आहे. मंडळाची मूर्ती जी आणण्यासाठी आपण वर्गणी गोळा करतो त्याच्यामध्ये प्रत्येकाच्या इच्छेनुसार वर्गणी प्राप्त करा. अतिवर्गणी मागणे, धमकावणे असा जर प्रकार आमच्या निदर्शनास आला तर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला जाईल. कोणाची इच्छा आहे त्यानुसार जे श्रद्धेने तुम्हाला वर्गणी देतील त्या पद्धतीनंच वर्गणी गोळा करायची आहे. मंडळाला जे पैसे मिळतात त्याचा जो वापर असेल तो तुमच्याच इथे राहणाऱ्या लोकांचा प्रसाद, त्यांना देण्यात येणारी सुविधा, तुमचा एखादा सुंदर देखावा, मिरवणूक शांत पद्धतीने काढण्यासाठी वापर करावा. मिरवणुकीच्या वेळी सुद्धा शांतता राहिली पाहिजे. आवाजाचे जे काही नियम आहेत, आम्ही परवानगी देताना त्याची प्रत तुम्हाला देणार आहोत. त्याचं उल्लंघन झालं तर तुमच्यावरती, मंडळांवरती गुन्हा दाखल केला जाईल. उत्सव 2025साठी काही सूचना देते. आपल्या गावामध्ये जे जे गणेश उत्सवचे मंडळांच्या परवानगी असतील त्याच्यासाठी त्यांनी रीतसर अर्ज केले पाहिजेत. ती सर्व माहिती ही पोलीस पाटलांकडे.